नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती 2025 याविषयी अतिशय संभाव्य असे प्रश्नसंच आपण या ठिकाणी पाहणार आहोत. हे प्रश्न तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूपच महत्त्वाचे ठरणार आहेत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि व्हिडिओ आवडला तर त्याला एक लाईक नक्की करायचं. तसेच तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळतील. तर चला, जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा व्हिडिओ हा आज आपण विश्लेषणाच्या माध्यमातून पाहणार आहोत. यामधील जे महत्त्वाचे पॉईंट आहे ते तुम्ही नक्की नोट डाऊन करत चला, ते तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये खूप असे महत्त्वाचे ठरणार आहे. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे? महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणती नदी जवळपास उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते? पर्याय तुमच्या समोर दिलेले आणि तुम्हाला विचारलेलं आहे की कोणती नदी आहे की जी उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहणारी नदी आहे. बघा, तापी, वैनगंगा, नर्मदा, कृष्णा, चार पर्याय तुमच्याकडे आहे. आणि उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहणारी नदी कोणती असं तुम्हाला काय केलेलं विचारलेलं आहे. तापी तुम्हाला माहीत आहे का? तापी कोणीकडून कोणीकडे वाहते? तर तापी पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहते. म्हणजे एक नंबरचा पर्याय या ठिकाणी कट झालेला आहे. त्याच्यानंतर दुसरा पर्याय वैनगंगा, आणि वैनगंगा हेच आपलं काय आहे उत्तर असणार आहे. कारण वर्धा आणि वैनगंगा म्हणजे वैनगंगा आणि वर्धा या दोन नद्या काय होतात, दक्षिण दिशेकडून वाहत जाणाऱ्या महाराष्ट्रातील मोठ्या नद्या आहेत. मग नर्मदा नदी कोणीकडे वाहते? तर पश्चिमेकडे वाहते. म्हणजे पूर्वेकडून पश्चिमेकडे कृष्णा नदी काय होती, उलटी वाहते, म्हणजे पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहते. आणि या वर्धा आणि वैनगंगा यांच्या एकत्रित संगम जो होतो या संगमास काय म्हटलं जातं? तर प्राणहिता असं म्हणतात. लक्षात असू द्या, ही प्राणहिता पुढे कोणत्या नदीला जाऊन मिळते? तर ती बघा गोदावरी नदीला जाऊन मिळते. हे लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचं आहे. छोट्या छोट्या गोष्टी आहेत मित्रांनो, पण परीक्षेच्या दृष्टीने काय अतिशय अशा इम्पॉर्टंट असणाऱ्या गोष्टी आहे. बघा, आपल्याकडे पोलीस भरती 2025 या पदासाठी लागणारे महत्त्वपूर्ण 1500 प्रश्नाचा समूह विथ आन्सर की अशी महत्त्वपूर्ण PDF आहे. या PDFमध्ये तुम्हाला मराठी व्याकरण, रिजनिंग, अंकगणित, इतिहास, भूगोल, चालू घडामोडी, GKवरील प्रश्न हे महत्त्वपूर्ण प्रश्न त्यामध्ये आहेत. ज्यांना कोणाला हे महत्त्वपूर्ण प्रश्नाची PDF पाहिजे असेल तर 8888690102 या मोबाईल क्रमांकावर फक्त 49 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे. व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्हाला लगेच व्हॉट्सअपवर हे महत्त्वपूर्ण प्रश्नाचे PDF पाठवले जातील. याचा फायदा येणाऱ्या भरती परीक्षेमध्ये 100% तुम्हाला नक्कीच होणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणते गिरिस्थान म्हणजे हिल स्टेशन महाराष्ट्रात नाही? बघा, चार पर्याय आहेत आणि कोणतंही स्टेशन महाराष्ट्रामध्ये नाही असं तुम्हाला या ठिकाणी काय विचारलेलं आहे. आता गिरिस्थान म्हणजे काय, तर हिल स्टेशन. आता TCS काय विचारतं बा, प्रश्न इंग्रजीमधून मराठीमध्ये काय करतं, ट्रान्सलेट करतं. मग ऑप्शन काय देत बा, तर किन्नोर, आंबोली, लोणावळा आणि महाबळेश्वर. याच्यातलं महाराष्ट्रामध्ये कोणतं नाही, तर किन्नोर नाही. मग उद्या विचारू शकतो की किन्नोर हे गिरिस्थान कोणत्या राज्यामध्ये आहे, तर हे हिमाचल प्रदेश राज्यामधलं आहे बघा. आणि हे कशासाठी प्रसिद्ध आहे, तर हे सफरचंदासाठी प्रसिद्ध असलेलं ठिकाण आहे. याच्यावरती सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात. मग अजून विचारतात की लोणावळा हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, हे सुद्धा तुम्हाला माहीत असलं पाहिजे. तर हे आहे बघा पुणे जिल्ह्यामध्ये. आणि इथं बऱ्याच वेळेस काय होतं, बऱ्याच मित्राला वाटतं की लोणावळा, खंडाळा हे मुंबईच्या बाजूला आहे म्हणून हे काय मुंबईमध्ये असेल, पण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, तर हे आहे पुणे जिल्ह्यामध्ये, हे लक्षात ठेवा. त्यानंतर आंबोली हे सिंधुदुर्गमध्ये आहे. त्यानंतर या ठिकाणून अजून एक प्रश्न विचारला जातो की महाराष्ट्रातील सर्वाधिक पाऊस कोणत्या ठिकाणी पडतो? मग सर्वाधिक पाऊस कुठे पडतो, तर तो सुद्धा आंबोली या ठिकाणी पडतो. आणि आंबोली कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, तर ती आहे सिंधुदुर्ग ह्या जिल्ह्यामध्ये. आणि महाबळेश्वर कॉमन आहे, सगळ्यांना माहिती आहे. महाबळेश्वर, पाचगणी, वाई कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, तर ते सातारा जिल्ह्यामध्ये येतं. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. महत्त्वाचा प्रश्न आहे, हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी कशाची आवश्यकता असते? कशाची आवश्यकता असते हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी? लोह, मॅग्नीज, झिंक, आयोडीन.
हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी लोहाची आवश्यकता असते. म्हणून तुम्हाला सांगतो, आपण जे स्पष्टीकरण देतो ना ते का महत्त्वाचं आहे, तर तुम्हाला परीक्षेमध्ये परत जसेचा तसा प्रश्न येण्याचे चान्सेस काय खूप कमी आहेत. पण प्रश्न येताना काय होईल, त्याच्यामध्ये थोडाफार काहीतरी बदल करून येऊ शकतो. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्या अँगलने अभ्यास करायचा आहे. मग हे हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी कशाची आवश्यकता लागते, तर लोहाची लागते. पुन्हा सांगितलं काय, तर याचं कार्य काय आहे, तर हिमोग्लोबिनचं कार्य काय आहे, याचं ऑक्सिजन वहन करण्याचं. आणि एक हिमोग्लोबिनचा रेणू किती ऑक्सिजन वहन करतो असाही तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. तर 4 ऑक्सिजन रेणूचं काय करतो, वहन करतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. Ag हे डॅडॅचे प्रतीक आहे. Ag हे कशाचं प्रतीक आहे असा प्रश्न तुम्हाला विचारला गेला आहे. चांदी, अगईन, जस्टेटिन, सोने. आता काय या ठिकाणी तुम्हाला सांगू शकता का, चांदी आणि सोने ह्या दोघांमध्ये विद्यार्थ्याचं काय होतं, कन्फ्युजन होतं. हे दोन पर्याय तो बघणार आणि चांदी लिहू की सोनं लिहू, चांदी लिहू की सोनं लिहू. मग आपलं मन काय करतं, चांदी एक नंबरला आहे आणि एक नंबरचं लिहायला नको म्हणून आपण काय करतो, सोनं लिहून टाकतो. आणि मग आपलं उत्तर या ठिकाणी काय होतं, गलत होतं. तर Ag हे कशाचं प्रतीक आहे, तर चांदीचं प्रतीक आहे. मग सोन्याचं प्रतीक काय आहे, तर सोन्याचं प्रतीक आहे AU. थोडा फरक आहे, लक्षात ठेवा. सोन्याची रासायनिक संज्ञा काय आहे, AU आहे आणि चांदीची काय आहे, तर Ag आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणी सर्वाधिक ऑलिम्पिक पदके प्राप्त केलेली आहेत? सर्वाधिक ऑलिम्पिक पदके कोणी प्राप्त केलेली आहेत? Crystal Otto, Larisa Latynina, Michael Phelps आणि काओरी युगो. मला नाही वाटत कोणाचा प्रश्न चुकन म्हणून. कोणी केलेली आहे सर्वाधिक ऑलिम्पिक पदके प्राप्त? तर मायकेल फेल्प्स याने काय केलं आहे, ऑलिम्पिकमध्ये सर्वाधिक पदके मिळवलेली आहेत. आणि एकूण किती पदकं मिळवलेली आहे, तर पहा त्यांनी एकूण 28 पदकं या पठ्ठ्याने एकट्याने मिळवलेली आहे. तर 28 पदके मिळवली कोण आहे, मायकेल फेल्प्स. हा कोणत्या देशाचा आहे असाही प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. तर हा आहे बघा अमेरिकेचा. आणि कोणत्या खेळामध्ये त्यांनी मिळवले, तर जलतरणपटू आहे.
हा खेळाडू कोण आहे? जलतरणपटू आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतीय राज्यघटना अंमलात आली तेव्हा घटनेत किती अनुसूच्या जोडण्यात आल्या होत्या? 22, 15, 8, 12. काय विचारले? ज्यावेळेस भारतीय राज्यघटना अंमलात आली तेव्हा घटनेत किती अनुसूच्या जोडण्यात आल्या होत्या असं तुम्हाला विचारले. घटनेमध्ये किती अनुसूच्या होत्या? तर घटनेमध्ये एकूण 8 अनुसूच्या जोडण्यात आल्या होत्या. पहा, इथं पण दिले, भारतीय राज्यघटना जेव्हा अंमलात आली त्यावेळेस कलम किती होते? 395 कलम होते. त्यानंतर भाग किती होते? तर 22 भाग होते. आणि अनुसूच्या किती होत्या? तर 8 अनुसूच्या होत्या. आता भाग किती आहेत? तर 25 भाग आहेत. लक्षात ठेवा, सध्या किती भाग आहेत? तर 25 भाग आहेत. आणि अनुसूच्या किती आहेत? सध्या 12 आहेत. परीक्षेत प्रश्न विचारला जाऊ शकतो की सध्या राज्यघटनेमध्ये किती भाग आहेत? मग किती भाग आहेत? तर 25 भाग आहेत. आणि सध्या राज्यघटनेमध्ये किती अनुसूच्या आहेत? तर 12 अनुसूच्या आहेत. आणि ज्यावेळेस अंमलात आले तेव्हा किती होत्या हे सुद्धा लक्षात ठेवा. काय काय लक्षात ठेवायचं? 395, 22 आणि 8 हे ज्यावेळेस घटना अंमलात आली त्यावेळेसच. पुढचा प्रश्न आपण बघूया. सत्यमेव जयते हे घोषवाक्य कोणी लोकप्रिय केलं? पहा, आता इथं TCSने काय विचारलं आपल्याला? सत्यमेव जयते हे जे घोषवाक्य होतं हे कोणी लोकप्रिय केलेले असं आपल्याला या ठिकाणी काय विचारलेलं आहे. मग आता या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचं, इथे आपल्याला पर्याय काय दिलेत पहा, सरदार वल्लभभाई पटेल, लोकमान्य टिळक, मदन मोहन मालवीय आणि सरोजिनी नायडू. मग यापैकी कोणी लोकप्रिय केलं? तर पर्याय नंबर 2 मदन मोहन मालवीय यांनी काय केले? लोकप्रिय केलेले. परंतु जरी या ठिकाणी महात्मा गांधीजींचं ऑप्शन असतं तर आपल्याला काय उत्तर लिहावं लागलं असतं? महात्मा गांधी हे उत्तर लिहावं लागलं असतं. पण इथं आपल्याला ऑप्शनमध्ये कुठे महात्मा गांधी त्यांनी दिले का? नाही. म्हणून आपल्याला उत्तर काय लिहावं लागलं? पंडित मदन मोहन मालवीय. का? तर पंडित मदन मोहन मालवीय यांनी 1918 मध्ये काय सत्यमेव जयतेचा नारा दिला होता. मग प्रश्न असा सुद्धा विचारू शकतात की 1918 साली सत्यमेव जयतेचा नारा कोणी दिला, किंवा असा पण प्रश्न विचारू शकतात की पंडित मदन मोहन मालवीय यांनी 1918 साली कोणता नारा दिला, किंवा असं पण विचारू शकतात की पंडित मदन मोहन मालवीय यांनी सत्यमेव जयतेचा नारा कधी दिला.
तर मग तो कधी दिला होता? तर 1918ला दिला. म्हणजे लक्षात घ्या, एकाच वाक्यावर तुम्हाला 4 वेळा प्रश्न फिरून विचारला जाऊ शकतो. त्यानंतर आता सत्यमेव जयते काय आहे? भारताचे घोषवाक्य आहे आणि याचा अर्थ काय होतो? तर सत्याचाच विजय होतो, म्हणजे नेहमी सत्याचाच विजय होतो असा या सत्यमेव जयतेचा अर्थ आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, TCSने प्रश्न विचारला होता की हे जे सत्यमेव जयते वाक्य आहे याचा स्रोत काय आहे किंवा याचा उल्लेख कोणत्या पुस्तकामध्ये आहे, कोणत्या ग्रंथामध्ये आहे, हा प्रश्न TCSने विचारला होता. मग कोणत्या ग्रंथामध्ये आहे? तर मुंडकोपनिषद खूप इम्पॉर्टंट आहे. तलाठी भरतीला प्रश्न हा विचारला होता की मग बरेच विद्यार्थी बोलले होते, सर प्रश्न कुठून आला? की मुंडकोश उपनिषदामधून सत्यमेव जयतेचा नारा घेतलेला आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणत्या चालुक्य राजाने सम्राट हर्षवर्धनाचे आक्रमण यशस्वीपणे परतवून लावले होते? आता एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा TCSने प्राचीन इतिहासावरला प्रश्न विचारला तो प्रत्येक प्रश्न काय केलं त्यांनी? रिपीट केलाय. काय केलाय? रिपीट केलाय. म्हणजे जसेच्या तसे प्रश्न काय केले त्या ठिकाणी विचारले. कारण काय, प्राचीन इतिहासाचे टॉपिक खूप थोडे आहेत. जर तुम्ही 15-20 टॉपिक जर केले ना तर त्याच्या बाहेरचा प्रश्न तुम्हाला येतच नाही. प्राचीन इतिहासाचा आणि TCS प्रत्येक परीक्षेमध्ये एक एक दोन दोन प्रश्न काय करत आहे, प्राचीन इतिहासावरती विचारत होतं. मग काय विचारलंय की कोणत्या चालुक्य राजाने सम्राट हर्षवर्धनचं आक्रमण परतवून लावलं होतं? मग कोणी लावलं होतं? तर पुलकेशी पहिला यांनी लावलं होतं. मग चालुक्य साम्राज्य कधी होतं लक्षात ठेवायचं, इसवी सन 535 ते 753 दरम्यान काय चालुक्य साम्राज्य होतं. आणि हे चालुक्य साम्राज्य कोणत्या घरांच्या पतनानंतर किंवा कोणत्या साम्राज्य पतनानंतर अस्तित्वात आलं हा प्रश्न सुद्धा विचारला होता. म्हणजे कोणत्या घराण्यांच्या पतनानंतर अस्तित्वात आलं होतं? तर वाकाटक राजांच्या पतनानंतर. म्हणजे वाकाटक घराण्यांची सत्ता गेली आणि कोणाची सत्ता आली? चालुक्य घराण्याची सत्ता आली. आणि हे कुठं होतं? तर भारतात. कोणत्या भागात होतं? तर ही सत्ता पश्चिम भारतात होती, हे पण लक्षात ठेवा. त्याचबरोबर चालुक्य घराण्याचा मूळ संस्थापक कोण होता असा प्रश्न सुद्धा तुम्हाला विचारला जातो. मग मूळ संस्थापक कोण होता? तर जयसिंग हा चालुक्य घराण्याचा संस्थापक होता. अजून एक महत्त्वाचा प्रश्न आहे, चालुक्याचा महत्त्वाचा किल्ला कोणता? चालुक्य घराण्याचा महत्त्वाचा किल्ला कोणता होता किंवा त्यांची राजधानी कोणती होती?
IMP आहे बघा, बदामी ही त्यांची राजधानी होती. मग बदामीचा किल्ला कोणी बांधला हा प्रश्न सुद्धा विचारला जातो. बदामीचा किल्ला कोणी बांधला होता? तर तो पुलकेशी, पहिला पुलकेशीनेच बांधला होता. कोणी बांधला होता? पहिल्या पुलकेशीनेच बांधला होता. म्हणजे ज्याने सम्राट हर्षवर्धनाचा आक्रमण परतवून लावलं त्यानेच काय केलं होतं? हा बदामीचा किल्ला बांधला होता. लक्षात ठेवा, खूप सोपं आहे. पुढचा प्रश्न काय विचारतो ते आपण पाहूया. खालील जोड्यापैकी कोणती जोडी अचूक आहे? खाली तुम्हाला जोड्या दिलेल्या आहे आणि त्यापैकी कोणती जोडी अचूक आहे असं तुम्हाला त्यांनी विचारलेलं आहे. बघा, अचूक म्हणजे कोणती बरोबर, लक्षात ठेवा. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण काय होतात परीक्षेमध्ये मार्क घेऊन जातात. मग काय सांगितलंय? 1928 नेहरू रिपोर्ट. आता याचा इतिहासाचा अभ्यास चांगला आहे, त्याला इथं माहिती झालं की नेहरू रिपोर्ट कधी होता, तर 1928ला. मग काय तीच जोडी बरोबर आहे. त्यानंतर काय सांगितलं बा, पहिली परिषद. आता गोलमेज परिषद मग 1935ला होते का? तर नाही. पहिली गोलमेज परिषद कधी झाली होती? तर 1930ला झाली होती, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर भारत सरकारचा कायदा 1930ला होता का? नाही. तर भारत सरकारचा कायदा कधी होता? 1935ला होता. म्हणजे त्यांनी इथं काय केलंय, क्रॉस केलं बा. नंतर सायमन कमिशन 1929, हे पण चुकीचं आहे. सायमन कमिशन कधीचं आहे? 1928चं आहे, लक्षात ठेवा. यावरती सुद्धा परीक्षेमध्ये तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहू. सुवर्णदुर्ग किल्ला महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात बसलेला आहे? चार पर्याय तुमच्या समोर दिलेली आणि तुम्हाला विचारलेलं आहे की सुवर्णदुर्ग हा किल्ला महाराष्ट्रामधील कोणत्या जिल्ह्यामध्ये वसलेला आहे? हिंगोली, बीड, लातूर, रत्नागिरी. काय उत्तर येईल? कोणता किल्ला? तर सुवर्णदुर्ग किल्ला. मग हा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे हे आपल्याला काय करायचं आहे, सांगायचं आहे. मग काय उत्तर येईल याचं? तर याचं उत्तर काय करा तुम्ही कमेंटमध्ये नक्की मला कळवा. आशा आहे की व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला एक लाईक नक्की करायचं. चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करायचं. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवायचे आणि जेवढे आपले जवळचे दोस्त मित्र आहे त्यांना व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा, कारण तुमच्या एका शेअरमुळं व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन येतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबूया. भेटू पुढची अशीच महत्त्वाची प्रश्नपत्रिका घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.